पण नक्की मला वाटलं असं की आता आठ वाजले असतील, आठ साडेआठचा टाईम नक्की झाला असेल. इतक्या रात्रीमध्ये मला ते मग ते आले, थोडं मला हायसं वाटलं, जरा बरं वाटलं. आणि आम्ही मग त्या माणसाबरोबर तसा रेल्वेचा पट्टा करून पलीकडच्या तीरावर गेलो, देवाचं दर्शन घेतलं. आणि ते माणसं म्हणले तुम्हाला खायचं का काही? तर आमचे शिक्षक म्हणले, जे गुरुजी होते, आता साडेआठ नऊ वाजलेत म्हणले, खाण्यापिण्यात वेळ घालू नका, पटकन नाटक सुरू करू द्या, लवकर झोपू द्या आम्हाला, नाटक संपल्यावर जेवायचं असं काय जेवत. ए पोरो पटपट उरका आणि मे तुमचा मेकअप करा. आमचे मेकअप करणारे वेगळे होते, पडदे बांधणारे वेगळे होते, आमच्याकडे वाटून दिलेले कामं होते. आमचेच पडदे आणि आमचंच सगळं. त्या मारुतीच्या मंदिरालाच एक समोरून पडदा लावला आणि आम्ही त्याचंच स्टेज केलं. खालून म्हणजे मारुती मंदिराला जी फरशी होती केलेली, त्याच फरशीवर आम्ही आम्हाला सतरंजीसुद्धा टाकायला नव्हती, तितकंच आम्ही. आणि त्याच खांबाला एक माईक बांधला आमचाच.